नमस्कार मंडळी, ओम साईराम. चला तर आज आपण आलो आहोत राहता तालुक्यातील अस्तगावमध्ये भरलेल्या Shiv Mahapuran कथेसाठी. बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. हे सर्व नियोजन हे जनसेवा फाउंडेशन लोणीतर्फे करण्यात आलेले आहे. म्हणजेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यामार्फत हे सर्व Shiv Mahapuran कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. बघू शकता, सर्व दुकान थाटलेले आहेत. मुख्य कथेचे ठिकाण अजून पुढे आपणाला आम्ही दाखवणारच आहोत. बघू शकता, हे सर्व रोडवरील दुकानांची बघू शकता. अजून मुख्य कथेचे ठिकाण पुढे आपणाला बघू शकता, वेगवेगळे धार्मिक पूजा साहित्यांची दुकाने देखील थाटलेली आहेत. चला तर आपण पायी चालत चालत कथेच्या मुख्य ठिकाणी आलो आहोत. बघू शकता आपण, कथेचे मुख्य तीन मंडप व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघू शकता, हा उत्तरेकडील प्रवेशद्वार. बघू शकता कशा प्रकारे या कथेचे नियोजन व प्रवेशद्वार आपण कशा प्रकारे रचना करण्यात आलेली आहे. अतिशय सुबक नक्षीकाम बघू शकता. अतिशय भव्य असे नियोजन जनसेवा फाउंडेशनतर्फे करण्यात आलेले आहे. बघू शकता, अतिशय सुबक शंकर महादेवांची मूर्ती. श्री शिवाय नमस्तुभ्यं. बघू शकता, हे मुख्य प्रवेशद्वार. यामध्ये देखील भरपूर गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता, अतिशय भव्य असे प्रवेशद्वार व या प्रवेशद्वारावरती महादेवांची भव्य अशी प्रतिमा आपण बघू शकता.
कोई स्त्री यदि हो नारी सबके ठाकुर जी, तो समझ लेना वो घर की लक्ष्मी है। सबके लिए। क्यों तुमने खाना खाया? क्यों तुमने पानी पिया? गाड़ी बाद में चलाना, चल पहले पानी।
बघू शकता, अतिशय सुबक व नक्षीदार मूर्ती.
मैं शालिनी ताई जी आपको बहुत प्रसाद हुआ था। भोजन बनाने के लिए आपने सेवक रखे थे, भोजन बना रहे थे ब्राह्मण। उसके बाद भी शालिनी ताई घर से खीर बनाकर लाती थी, कभी पूरन पोली बनाकर लाती थी, कभी कोई मिर्ची का ठेसा बनाकर लाती थी कि गुरु जी को ये जरूर खिलाओ, गुरु जी को ये जरूर। इसको कहते हैं मातृत्व भाव में दृष्टि। और मुझे उम्मीद है जितनी मेरी दीदियां कथा सुन रही हैं और जितने मेरे जीजा कथा सुन रहे हैं और जितने संपूर्ण देश विदेश में बैठकर सनातनी इस Shiv Mahapuran की कथा को सुन रहे हैं, तुम्हारे भी घर में एक नारी ऐसी जरूर होगी जो सबके लिए सोचती हो।
बघू शकता आपण, सकाळची वेळ असल्यामुळे
सबके घर में एक स्त्री, एक नारी, वो माँ हो, ताई हो, भाभी हो, काकी हो, बहन हो, बेटी हो, चाहे वो घर की बहू हो, चाहे वो घर की बेटी हो, कोई नारी घर में कोई ना कोई सदस्य ऐसा होता है।
गर्दी देखील भरपूर आहे.
शिव की अविरल भक्ति में, भगवान शंकर के भजन में शंकर
त्यानंतर आपण बघू शकता हे दक्षिणेकडील प्रवेशद्वार.
नागलक्ष्मी, शेषनाग जी की धर्म पत्नी नागलक्ष्मी, उनके मन में आया कि सब कुछ
या द्वारावरती देखील महादेवांची भव्य अशी प्रतिमा आपण बघू शकता.
असुरों ने आक्रमण कर कर ले लिया, घबराना नहीं।
अशा प्रकारे हे तीन मुख्य प्रवेशद्वार या कथेच्या आयोजनामध्ये आपल्याला पाहावयाला मिळतात.
नागलक्ष्मी ने देवताओं से कहा कि तुम भी मत घबराओ। नागलक्ष्मी ने नागों से कहा तुम मत घबराओ। नागलक्ष्मी ने अप्सराओं से कहा कि तुम मत घबराओ।
अतिशय भव्य असे नियोजन जनसेवा फाउंडेशन म्हणजेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यामार्फत करण्यात आलेले आहेत.
नागलक्ष्मी ने गंधर्वों से कह दिया कि मत घबराना। और नागलक्ष्मी ने पृथ्वी पर मनुष्य से कह दिया कि तुम्हें घबराने की जरूरत नहीं है, तुम एक काम करो, शिव की आराधना करो, शंकर
बघू शकता अतिशय भव्य असा परिसर.
जो कोई नहीं दे सकता वो शिव दे सकता, जो कोई नहीं कर सकता वो शिव कर सकता। तुम्हारी जिंदगी का कितना भी कोई अड़चन वाला काम है, कितना भी अड़चन डला हुआ काम है, कितनी भी अड़चन आ रही हो उसमें, कितनी भी अड़चन,
या सर्व देखाव्यावरती 12 ज्योतिर्लिंग तसेच 4 धामांचे दर्शन देखील आपल्याला पाहावयाला मिळते.
कितना भी अड़चन का काम क्यों ना हो। 5 दिन है तुम्हारे पास, धनतेरस, रूप चौदह, दीपावली, पड़वा और दूज।
बघू शकता
क्यों हमारे सनातन धर्म में, क्यों हमारे हिंदू धर्म में दीपावली की इतनी महत्वता होती है, क्यों होती?
मल्लिकार्जुन मंदिर याचा देखील आपल्याला इथे देखावा पाहावयास भेटतो.
सारी सिद्धियां इन 5 दिन में व्यक्ति अगर कर लेता है तो उसके जीवन में बहुत कुछ फल प्राप्त होता है। अड़चनों से बाहर निकलना है तो ये 5 दिन जो दीपावली के कार्तिक महीने के मिले हैं, ये 5 दिन जो नाग लक्ष्मी ने सारे देवताओं से, सारे गंधर्वों से, सारी अप्सराओं से, सारे नागों से, सारे मनुष्यों से नाग लक्ष्मी ने जो करवाया वो सुने।
त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांपैकी भीमाशंकर मंदिराचा देखावा देखील बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर काशी विश्वनाथ मंदिर देखील बनवण्यात आलेले आहे. बघू शकता काशी विश्वेश्वर व भीमाशंकर मंदिराचा देखावा.
क्या करा था नाग लक्ष्मी ने? देख लिया था कि सारी सत्ता चली गई, वैभव चले गया, धन चले गया। जब बहुत अर्चना कर खड़ी हो गई, असुरों ने आक्रमण कर कर सब कुछ ले लिया, कहीं राह नहीं मिल रही थी।
तसेच त्यानंतर घृष्णेश्वर महादेव मंदिर देखावा देखील आपण बघू शकता.
तो नागलक्ष्मी ने कहा कि तप करने में बहुत समय हो जाएगा, साधना करने में बहुत समय हो जाएगा, यज्ञ करने में बहुत समय हो जाएगा, तो एक कृपा बनी रहे जब तक है जिंदगी, मांगा है भोलेनाथ से वरदान एक ही, मांगा है।
हे सर्व 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन या देखाव्याद्वारे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. बघू शकता. त्यानंतर यमुनोत्री दर्शन देखील आपण यामध्ये करू शकता. बघू शकता अतिशय भव्य असा देखावा.
इसकी एक लाइन का स्मरण फिर से करिए। ऐसे दयालुनाथ से
त्यानंतर बद्रीनाथ धाम आपण या देखाव्याद्वारे बघू शकता. हुबेहूब प्रतिकृती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे.
ऐसा करिश्मा
अशा प्रकारे भव्य असे
7 साल की वो माँ कह रही है मेरी उम्र 50 साल हो गई, मुझे बाबा
नियोजन जनसेवा फाउंडेशनद्वारे करण्यात आलेले आहे. आजचा कथेचा शेवटचा दिवस असल्यामुळे गर्दी देखील भरपूर आहे.
23 साल हो गए शादी को, डॉक्टर ने मना कर दिया तुम्हारे बच्चा नहीं हो सकता, सारे इलाज करवा लिए, मुंबई सब हो जाए तो भी तो बच्चा हो।
साधारण 5 ते 6 लाख भाविक या कथेसाठी जमलेले आहे.
22 साल हो गए, 12 साल हो गए, 15 साल हो गए,
बघू शकता अतिशय सुबक असे नक्षीकाम. त्यानंतर केदारनाथ धामचा देखावा आपण यामध्ये बघू शकता. हुबेहूब केदारनाथ मंदिराचा देखावा.
यानंतर गंगोत्री धाम देखावा आपण बघू शकता.
लोग कहते हैं शिव जी को रिझाना बहुत कठिन है, लोग कहते हैं शंकर का भजन करना कठिन है, लोग कहते हैं शिव जी का स्मरण करना कठिन है। मैं सभी मेरी बहनों से, मेरी दीदियों से, मेरे जीजाओं से, मेरी बेटियों से, बेटियों से, मेरे बुजुर्ग माता पिताओं से, शिव जी को रिझाना कठिन तो नहीं है ना? जो हमारे घर में है, एक लोटा जल नहीं है तो तीन बार खाली। ये भी नहीं दे सकते तो बम ये भी नहीं कर सकते तो शिखर का
त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांपैकी नागेश्वर धाम व सोमेश्वर धाम तसेच ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग देखावा. त्यानंतर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर देखावा आपण बघू शकता. अशा प्रकारे 12 ज्योतिर्लिंग व 4 धाम दर्शन आपल्याला या देखाव्यांद्वारे पाहावयाला मिळते. अतिशय भव्य असे नियोजन डॉक्टर सुजय दादा यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. त्यानंतर महाकालेश्वर मंदिर देखावा. व वैद्यनाथ मंदिर देखावा आपण बघू शकता.
गए कि मेरी आंखों से देखना बंद, मेरी आंखों में
अशा प्रकारे अतिशय भव्य असे कथेचे नियोजन जनसेवा फाउंडेशनतर्फे करण्यात आलेले आहे. बघू शकता आपण.
तुकाराम चौधरी, मोबाइल नंबर ये है। कहीं व्यक्ति हो तो बेलपत्र लेने के लिए
मंडपच्या आतमध्ये बघू शकता भरपूर अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. कथेचे वाचन आतमध्ये महाराजांद्वारे केले जात आहे. भव्य असे मंडप या कथेसाठी उभारण्यात आलेले आहेत.
Shiv Katha. जैसे ही नाग लक्ष्मी ने शेषनाग जी की धर्मपत्नी ने जैसे ही सारे देवताओं को, गंधर्वों को, अप्सराओं को, सबको चढ़ाए, सब चढ़ाए, बेलपत्र लिए शिव की शरण। अब देखो, इतने सारे शिव जी का वर्णन हमें व्यास जी नहीं करता। भगवान ऋषियों ने ब्रह्मा बृहस्पति तब उस समय स्मरण करो मुझे।
तसेच कथेच्या मुख्य मंडपच्या मागील बाजूस भोजन कक्ष म्हणजेच भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण अतिशय भव्य असे नियोजन. सर्व भाविकांना या मंडपद्वारे प्रसादाचं वितरण केले जाते.
पधारे श्रीमती स्नेहलता ताई कोले बड़े आदर और सम्मान से मंच पर पधारे। आदरणीय मंत्री। भाविकांना नम्र विनंती आहे, त्या बाजूला काउंटर मोकळे, त्या बाजूला जा.
आज कथेचा शेवटचा दिवस असल्याकारणाने भरपूर अशी गर्दी आपणाला पाहावयाला मिळते. बघू शकता आपण, भरपूर असे स्टॉल लावण्यात आलेले आहेत.
50 रुपयाला 3 पाकिट सेंटेड अगरबत्ती, 50 रुपयाला 3, 50 रुपयाला 3 पाकिट सेंटेड.
त्यानंतर मंडपच्या उत्तर दिशेला आपण बघू शकता, बचत गटांमार्फत विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. भरपूर असे स्टॉल यामध्ये आपण बघू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ यामध्ये आपल्याला भेटतील.
वडेपाव, भजेपाव.
ऑक्टोबर महिना असल्यामुळे उष्णता देखील भरपूर आहे. चला तर मंडळी, आज या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. बघू शकता आपण एक वेगळे बैलगाडी स्टँड. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ओम साईराम.